मित्रांनो नमस्कार, मी सुहासभाई मुळे. दैनिक Nava Maratha च्या मतदार जागृती अभियान या सदरामधला आजचा हा पार्ट 2 तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. योग्य उमेदवार निवडायचा आहे ना आपल्याला. मतदार बंधू आणि भगिनींनो, राजकारण आणि समाजकारण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. याचं नैतिक संतुलन साधलेला, निस्पृह आणि निष्पक्ष, थोडाफार का होईना अभ्यास असलेला असा माणूसच खरा नेता असू शकतो, असं चाणक्य नीतीमध्ये सांगितलेलं आहे. या कसोटीवर 100% उतरणारा माणूस आजच्या या युगात अल्लाउद्दीनच्या दिव्या इतकाच दुर्मिळ आहे हे कबूल आहे. पण आपल्या सामान्य माणसांच्या अपेक्षा तरी किती सामान्य दर्जाच्या असतात नाही का? मग त्या सामान्य दर्जाच्या ज्या किमान अपेक्षा आहेत आपल्या, त्या पूर्ण करणारा योग्य उमेदवार या कसोटीवर उतरणारा हवा की नको आपल्याला? आपल्याला आजपर्यंत आलेल्या सगळ्या प्रकारच्या अनुभवामधून आपण सगळेजण सहज बोलताना बोलताना असं बोलून जातो की जातीपातीचा द्वेष न करणारा, आपले मतदार हे आपलं कुटुंब मानणारा, मदतीला धावणारा, वेळप्रसंगी एखाद्या गंभीर समस्येला तिला सोडवण्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा आणि पद सुद्धा पणाला लावणारा, सगळ्यांचे फोन उचलणारा आणि मुख्य म्हणजे सभ्य भाषेत बोलणारा असा उमेदवार लोकांना निश्चितच भावतो नाही का? आता गेलेल्या निवडणुकीत आपण पाहिलं. पण आजकाल संपूर्ण राज्यभर आणि देशभर एक नजर मारली ना तर गुंडांची किंवा दलालांची टोळी पाळून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष खंडणी गोळा करणारा, गणपती आणि नवरात्राच्या नावाखाली चौका चौकामध्ये डीजे लावून लोकांच्या कानठळ्या बसवणारा, नटनट्या आणून चौका चौकात नाचवणारा, आलिशान मोटारींमध्ये दोन चार कार्यकर्ते नावाचे रानटी प्राणी घेऊन फिरणारा, दहशत करण्यासाठी 5-25 गुन्हे ज्याच्यावर दाखल झालेत असा, आणि मुख्य म्हणजे आयुष्यात दुसरं तिसरं काहीच करता आलं नाही म्हणून शेवटचा उपाय म्हणून राजकारणात उतरलेला अशाच उमेदवारांची जंत्री आपल्याला तुम्ही जर का वर्तमानपत्रावर नजर मारली तर राज्यभर आणि देशभर अशा लोकांची जंत्री उमेदवार म्हणून तुम्हाला जास्त दिसून येईल. आणि ही जंत्री आहे ना, या जंत्रीमधूनच त्याच्यातला उमेदवार निवडून येतो आणि तोच मंत्री होतो. मग हे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे दुष्टचक्र चालू होतं.
आजकाल वर्तमानपत्रात आलेल्या माहितीनुसार या निवडणुकीत प्रत्येक पक्षामध्ये 50%हूनही जास्त उमेदवार असे आहेत की ज्यांच्यावर अतिशय गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही आपल्या लोकशाहीची शोकांतिका आहे. निवडणुकीला उभं राहण्यासाठी एवढी मारामारी, एवढे पक्ष पक्षांतर, रात्रीतून पळवा पळवी, केवळ लोकांचा सेवक म्हणजे आपला आपला सेवक होण्यासाठी, आपला नोकर होण्यासाठी कोण एवढी फुकट मरमर करत असेल बरं? जरा नजर मारा या आपल्या नोकर होऊ इच्छित असलेल्या देशभरातल्या उमेदवारांच्या स्थावर प्रॉपर्टीवर, संपत्तीवर नजर मारा. कुठून आणि कशी आली त्यांची करोडो रुपयांची प्रॉपर्टी आणि अजूनही त्यांना आपल्याकडून आपल्या खिशात हात घालून काय मिळवायचंय? सुशिक्षित आणि सुज्ञ मतदारांनो, आपण काय करतो माहिती का? मी आणि माझं चौकोनी कुटुंब, माझी बायको, माझी दोन मुलं, याच्या बाहेर मला काही कोणाचं काही घेणं देणं नाही. या चौकटीच्या बाहेर मला कशाची आणि कोणाचंही काहीच देणं घेणं नाही, अशी प्रवृत्ती आपण ही घेऊनच आज आपण वावरतोय सगळीकडे. जोपर्यंत थेट एखादी मोठी गंभीर समस्या आपल्या घराचा येऊन कडी वाजवत नाही, त्याचा आपल्याला त्रास होत नाही व्यक्तिगत आपल्याला, तोपर्यंत ना नेमक्या समस्या तरी नेमक्या काय आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. जर झालंच तर ते शेजारच्या घरात झालंय ना, मला तर नाही झालेलं, असं आपलं एकंदर प्रवृत्ती असते. रोज आपण त्याच ट्रॅफिकमध्ये त्याच ठिकाणी रोज अडकतो, तोच कचरा रोज तुडवतो, त्याच खड्ड्यामध्ये रोज पडतो. रोज रात्री 2-2 वाजता काही प्रभाग असे आहेत की त्या ठिकाणी पाणी भरायला उठावं लागतं. आपल्या नगरमध्ये जे उद्यान आहेत त्या उद्यानांमध्ये सुद्धा नाक दाबून जावं लागतं. आणि याविषयी आमच्यासारख्या काही संस्था आहेत, आमच्यासारखे निर्भीड कार्यकर्ते आहेत जे कोणाचे लाभार्थी नाहीत, याविषयी त्यांनी जर पोटतिडकीनं वर्तमानपत्रात लिहिलं तर त्या लिहिलेल्या बातम्या सुद्धा आपण तितक्याच अलिप्तपणे वाचतो. मला त्याच्याशी काही घेणं नाही असं आपली प्रवृत्ती असते. काय पण दारात पाया पडायला आलेला जो आपला उमेदवार आहे त्या उमेदवाराला जाब विचारायची मात्र कोणालाची हिंमत नसते. ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा असं वाटत असतं, पण तो शेजारच्यांच्या घरात व्हावा, आपल्या घरात नाही. कुठल्याही शेंदूर फासलेल्या दगडाला देव मानण्याची आपली जी ही वेडसर श्रद्धा आहे ना, कमीत कमी तो दगडच आहे हे सिद्ध झाल्यावर तरी सोडून द्यायला हवी ना. कुणाला संधी द्यायची हा सर्वस्वी आपला आणि आपला निर्णय आहे. आपलं मत फार बहुमूल्य आहे मतदार बंधू भगिनींनो.
आपलं एक निर्भीड आणि प्रामाणिक मत इतिहास बदलू शकतं, क्षणात सगळं चित्र पालटू शकतं, हे नुकतंच काही ठिकाणी सिद्ध झालंय. असंही आपलं बहुमोल मत आपण 2-5 हजार रुपयांसाठी विकता कामा नये. भावनेच्या आहारी जाऊन, जातीपातीच्या आहारी जाऊन, पक्षाच्या दावणीला आंधळेपणाने बांधून स्वतःला घेऊन धर्म, जाती, पाती याच्या नावाखाली आपण आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं किती प्रचंड नुकसान करून घेतोय याची आपल्याला कल्पना नाही मित्रांनो. 5 रुपयाची कोथिंबिरीची जोडी घ्यायला जेव्हा आपण जातो ना बाजारामध्ये, तर ती कोथिंबिरीची जोडी देखील अशी खालीवर करून पाहतो की ती सडलेली नाही, कुजलेली नाही कुठे. आणि मग हे 5 वर्षासाठी आपल्या डोक्यावर निवडून द्यायचं जे बुजगाव नाही, ते तरी आपण निरखून घ्यायला हवं की नाही? मित्रांनो, तुम्ही म्हणाल की जगात असा सर्व गुण संपन्न सद्गुणांचा पुतळा कुठे सापडेल, कधी सापडेल? बुद्धिमान, सुशिक्षित, सज्जन आणि पात्र लोक तर निवडणुकीला उभे राहत नाहीत, मग आम्ही काय करायचं? तुमचा प्रश्न एकदम रास्त आहे, पण त्या सज्जन माणसाचं असं मत होण्यासाठी की मी उभं राहून काहीच उपयोग नाही, मी हमखास पडणार आहे, असं मत बनण्यासाठी तुम्हीच कारणीभूत आहात ना? कारण तुम्हाला अशा धनदांडग्या आणि गुंडाळ लोकांपुढं हाजी हाजी करून त्यांच्या पुढं नाचायला खूप आवडतं ना? येऊन येऊन येणार कोण असे नारे देणारे तुम्हीच आहात ना? अशा प्रश्नांची जी साधक बाधक चर्चा आहे, त्याची जी उत्तरं आहेत, कडवी असतील पण सत्य आहेत, ती उत्तरं देण्याची या दैनिक नवा मराठाच्या मतदार जागृती अभियानातून प्रयत्न आहे. म्हणून मतदानाला जाईपर्यंत हे सदर वाचत राहा, पाहत राहा. आपण योग्य उमेदवार या शब्दाच्या जवळ निश्चित पोहोचणार आहोत. धन्यवाद.